जिथनं दिसतं एक्झिट एंटर आणि मग ऑन एअर गेलंय नाही गेलंय एवढंच. मला भीती वाटली होती त्याची की हे आपल्याला जमतंय का नाही. नाटकं केली, ऑडिशन नव्हती दिली, त्यात समोर ऑडियन्स नसताना ते मला फार इंटरेस्टिंग वाटलं आणि फार मजा यायची. आणि आम्ही मुलं हे खूप मिस करतो आता हे सगळं, म्हणजे भावंड आम्ही सगळे.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे. Star Vishwaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. colors marathi वाहिनीवर एक नवी कोरी मालिका येते, अबीर गुलाल, आणि त्याच निमित्ताने आज आपण पायल जाधव हिच्यासोबत छान संवाद साधणार आहेस. कशी आहेस?
मी मस्त मजेत.
अस्सल कोल्हापुरी तडका तुझा आम्हाला या सिरियलमध्ये दिसणार आहेस. काय काय मेहनत घेतली आहेस याच्यासाठी?
जी घ्यायला हवी <laughs> टोनवरती एकतर पहिली गोष्ट काम. काही शब्द ठराविक पद्धतीने कोल्हापुरात वापरले जातात, खूप नव्याने मला कळलं आणि फार कमाल आहे ते, म्हणजे त्या भाषेचं सौंदर्यच इतकं सुंदर आहे. तर तशी आत्ता सुरुवात केलेली आहे, आता बघूयात पुढे काय काय होतं.
आगे आगे देखो होता है काय, राईट? तर आरजेची भूमिका तू यामध्ये पार पाडताना मला जस्ट प्रोमोमधून झलक दिसतीये, पण आरजे म्हटलं की एका आवाजामध्ये बऱ्याचशा गोष्टी बोलाव्या लागतात, तर ते कसं हँडल केलंस?
फक्त ऐकून अंदाज येत नव्हता. याआधी एका नाटकात आरजेचं काम केलं होतं, तर त्यावेळेस काही मित्र मैत्रिणींनी मदत केली होती की जे ऑलरेडी आता आरजे म्हणून काम करतात, तर त्यांच्याकडनं कळालं होतं की आवाजाचा पोत काय असतो किंवा इमोशनल आवाजाचा पीच, व्हॉल्यूम, टोन जे आपण म्हणतो ते बेसिक बेसिक गोष्टी त्यांनी समजावल्या होत्या. पण तिथे बसल्यानंतर ना मला एक सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी वाटली की तुमच्यासमोर लोक नाही आहेत. सो आता तू माझ्यासमोर आहेस तर मी तुझ्याकडे बघून बोलू शकते की नाही, मला कळतं की तुला समजतंय, ओके नाही कळतंय, किंवा तुला आवडतंय मी जे बोलते ते. पण हे आरजे लोकांसमोर फक्त माईक आणि ते त्यांचं काय ते स्टुडिओची ती खिडकी विडकी जिथनं दिसतं एक्झिट एंटर आणि मग ऑन एअर गेलंय नाही गेलंय एवढंच. आणि ज्या पद्धतीने ते इतकं छान कम्युनिकेट करतात समोर ऑडियन्स नसताना, ते मला फार इंटरेस्टिंग वाटलं आणि मला भीती वाटली होती त्याची की हे आपल्याला जमतंय का नाही. आत्ता अजून तो सेक्शन आमचा शूट झालेला नाहीये, प्रोमोच्याच दिवसापुरतं ते होतं. तर त्या दिवशी मग ते सगळ्या सेटअप असतो ना, तू त्या सेटअपमध्ये गेली की तुला it's like osmosis की लगेच मग तू ते आत्मसात करून मग ते जमतं आपल्याला, आपण इमॅजिन करू शकतो. तर आत्ता सुरुवात केली आहे, तर बघूयात.
मला पुढचा प्रश्न तुला विचारायचा आहे, हे जे कॅरेक्टर तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे त्याच्या आधी काहीतरी ऑडिशन झाली असेल, त्या ऑडिशनमध्ये तू काय केलं होतंस आणि ते कॅरेक्टर कसं तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलं?
सुगंधा लोणीकरांनी मला विचारलं होतं. मग सुगंधाताई, सर आणि केदार सर आणि आम्ही मीटिंग केली आणि मग मीटिंगमध्ये केदार सरांनी मला त्या कथानकाबद्दल सांगितलं आणि मला खूपच आवडलं कथानक.
खूप भावलं त्यांनी ज्या पद्धतीने ते सगळं सांगितलं. आणि एक दिग्दर्शक जेव्हा तुम्हाला कथा सांगतो तेव्हा तो म्हणजे इतकं ते छान पद्धतीने ते सांगत होते आणि मला फार इंटरेस्टिंग वाटलं ते. आणि मग मी तेव्हाच ठरवलं की हे आपण करायचं आहे. ऑडिशन नव्हती दिली, त्यांनी बापल्योक चित्रपटातलं काम पाहिलं होतं माझं आणि थ्री ऑफ असमधलं पण त्यांनी काम पाहिलं होतं. तर ते मला म्हणाले की मला काम आवडलंय आणि मला खात्री आहे की तुला हे आवडेल करायला, तर तू विचार करून मला कळव.
बरं बरं, क्या बात आहे.
आणि मग ठरलं.
मला एक सांग की आत्तापर्यंत छान अशा तू पद्धतीने सिरियल्स करतीयेत किंवा मालिकांमध्ये काम मालिका, सिरियल्स म्हणजे चित्रपट यामध्ये काम केलं. तू आत्ताच बोलता बोलता बोलली की नाटकामध्ये सुद्धा बऱ्यापैकी काम केलं आहे. पण आपल्या 12वी म्हण, 12वी झाल्यानंतर जेव्हा फर्स्ट इयर, सेकंड इयर, तेव्हा फिरोदिया करंडक, पुरुषोत्तम करंडक वगैरे कॉलेजेसमध्ये असतात. तू त्यामध्ये कधी काम केलं आहेस का?
हो, म्हणजे पहिलं नाही, दुसरंच नाटक माझं पुरुषोत्तम करंडकमधलं होतं. 2013-14ची गोष्ट. फार मजा आली होती. आणि पुण्यातलं नाटकाचं वातावरण तर सगळ्यांनाच माहिती आहे, खूप खूप शिकायला मिळालं होतं. आणि मग त्यानंतर मग थेस्पो केलं, मौनांतर केलं, अशी अनेक नाटकं आम्ही केली, नाटकं केली.
अगदीच. <laughs> समजून घेतील ते सगळेजण.
<laughs> बापो.
बरं, कोल्हापूरची रांगडी भाषा आहे, ते सगळं शिकतीच आहे, पण मला एक सांग, कोल्हापूरबद्दल तुला काय काय माहिती आहे आणि तुला एक ते आपलंसं पण कसं वाटायला लागलं त्याबद्दल?
कोल्हापुरात आमच्याकडे घरी असं आहे की दर उन्हाळ्यात म्हणजे होतं, जेव्हा शक्य होतं सगळ्यांना हे करणं, तेव्हा आम्ही दर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ज्योतिबा कोल्हापूर असं ठरलेली ठराविक देवाला जाऊन मग ते सगळेजण एकत्र, माझे काका काकू आत्या वित्या असे आम्ही सगळे गाडी करून जायचं वगैरे, फार मजा यायची. आणि आम्ही मुलं हे खूप मिस करतो आता हे सगळं, म्हणजे भावंड आम्ही सगळे. आत्ता सगळ्यात जवळची भावणारी गोष्ट म्हणजे शिवकालीन युद्धकला. मी आत्ता जस्ट शिकले, एक 5-6 महिने झाले असतील. तिथे सव्यासाची गुरुकुलम म्हणून भुदरगडला एक गुरुकुल आहे, तिथे मी ती युद्धकला शिकले. आणि तुला सांगते, इतका तुफान एक्सपिरियन्स होता ना, खूपच वेगळा अनुभव होता. म्हणजे मला असं वाटलं की मी नुसतंच म्हणते की मला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आनंद आहे आणि काय काय केलंय त्यांनी. आणि पण असं असतं ना, एखाद्या माणसाबद्दल आपल्याला एखादी गोष्ट आवडते तर आपण काहीतरी त्यातलं घेण्याचा प्रयत्न करतो. आणि मी गेले खरं तर शिकण्यासाठी, ऍक्टर म्हणून स्किल शिकायला गेले होते, पण तिथे त्यांनी ज्या पद्धतीने मला प्रत्येक शस्त्राबद्दल माहिती दिली, प्रत्येक शस्त्राचं महत्त्व सांगितलं, दंड, काठी, आणि आता तर आपल्याला राज्यशस्त्र म्हणून दांडपट्टाला आता परवानगी नाही, आता तो मान दिला गेलेला आहे.
परवानगी दिला गेला, राईट.
त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर तिथे छान सेलिब्रेट केलं गेलं आणि खूप मोठी गोष्ट आहे, कारण कधीपासून ही शस्त्र आपल्याकडे आहेत आणि आत्ता त्याला तो पुरस्कार आणि मान दिला जातोय. त्यामुळे मला तर ते फार आता खूप जवळचा आहे तो विषय माझ्या. आणि त्यामुळे कोल्हापूर आणि भरपूर मला हे माहिती नव्हतं की कोल्हापुरात फुटबॉल खूप फेमस आहे.
म्हणजे लोकांना भयंकर आवडतो तिथे फुटबॉल. मला हे आत्ता आत्ता कळतंय. म्हणजे नुसतंच खाणंपिणं माहितीये, पांढरा रस्सा, म्हणजे तांबडा रस्सा, हा रस्सा किंवा मटण, एवढंच फक्त खायचं माहितीये, बाकी काही माहिती नसतं. पण हे खूप इंटरेस्टिंग एलिमेंट दोन मला आत्ता आत्ता कळाले.
म्हणजे त्यानिमित्ताने काहीतरी नवीन गोष्टी तू शिकली आहेस.
हा, अगदीच मातीतल्या गोष्टी आहेत ना त्यांच्या. म्हणजे युद्धकला तर काय म्हणजे ती सेल्फ डिफेन्स वगैरे हे तर शिकलंच पाहिजे. मला असं वाटलं मला उशीर झाला हे शिकायला. मग मी गेले माझ्या वैयक्तिक स्वार्थापायी तिथे, पण मला असं सगळं जगच दिसलं तिथे जाऊन.
बरं. मला एक सांग की आत्ता बऱ्याचदा असं होतं की प्रोजेक्ट्स आल्यानंतर आर्टिस्ट लोकांना भरपूर सारे कामं असतात, पण 2 प्रोजेक्ट्समध्ये किंवा 3 प्रोजेक्ट्समध्ये भरपूर मोठा गॅप पण असतो बऱ्याचदा. तर त्या गॅपमध्ये ते गॅप फिल करण्यासाठी तू त्यावेळेस काय करत असते?
टचवूड फॉर्च्युनेटली असं झालं नाही, पण खरं असा गॅप घेतला पाहिजे असं म्हणतात, असं म्हणे. पण तू म्हणशील तसं असं जर गॅप पडलाच तर ॲक्च्युली असं झालं होतं. त्याच काळात मीही युद्धकला शिकायला गेले होते, कारण मला ते असं स्टंट आणि मग कोरिओग्राफ्ट केलेले सीन्स फार आवडतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुला ते बाहुबलीतलं माहिती आहे का, ती तलवार अशी हे करते आणि तिचे फक्त डोळे दिसतात, त्याच्यासाठी तिने कष्ट घेतलं ते मला तिथे गेल्यानंतर कळते.
हां.
कारण तू जेव्हा तू तलवार धरतेस ना तेव्हा मला इथे खड्डा पण पडलाय, कारण तिचं वजनच इतकं असतं त्या तलवारीचं आणि तुला ती लय मेंटेन करायला लागते. सो कोरिओग्राफ्ट असतात ह्या सगळ्या गोष्टी. मग 5 पावली 4 पावली जे काय असेल त्यांची कोरिओग्राफी ती, आणि हे स्किल शिकायला वेळ लागतो, ह्याच्यात काहीच शंका नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा असा वेळ मिळेल ना तेव्हा माझा नक्की प्रयत्न असेल की मी काहीतरी नवीन शिकेन.
क्या बात!
त्यामुळे मग तशा पद्धतीने. आणि आता तर हे कळून चुकलंय की ऍक्टर म्हणून तुझ्याकडे जितके स्किल्स असतील तितके कमी आहेत. म्हणजे मग एखादी भाषा शिकणं असू देत की बाबा साऊथ मधल्या काही गोष्टी आवडतात, पण बेसिक भाषाच येत नाही. ऑडिशन देऊन करू काय जर मला तमिळ तेलुगू कळतच नाही. आत्ता अनायसे भरतनाट्यम शिकते म्हणून बेसिक बेसिक एक 4-5 10-12 शब्द जे काही माहिती असतील तेवढे होतात. सो मग तसं ते फिलअप करते मी. मी म्हणेन की माझी पहिलीच मालिका आहे, त्यामुळे मी सगळ्यांना हेच सांगेन की सगळ्यांनी आवर्जून बघा. पण एक प्रामाणिकपणे म्हणायचं तर मी असं म्हणेन की ही मालिका खूप वेगळ्या पद्धतीने मनोरंजन करणारी आहे, कारण खूप एलिमेंट्स आहेत, खूप वेगवेगळ्या पात्रांबद्दल बोलत आहे. एकच पात्र कुठेच जात नाहीये, खूप वेगवेगळ्या पात्रांचे नशीब एकमेकांवरती अवलंबून आहेत आणि सतत काही ना काहीतरी घडतंय. म्हणजे आमच्या सेटवरती रोज आलं की ती एक्साइटमेंट असते, आज कोण पडतंय, आज कोणाला मारायचंय किंवा आज काय कोण कुरघोडी करतंय. इतकं इतकं म्हणजे आम्हाला सतत थांबतच नाहीये, हे सतत काही ना काहीतरी चाललंय. त्यामुळे अजिबात मोनोटोनी येणार नाही. तुम्ही सगळ्या कुटुंबाबरोबर, अगदी लहान मोठे अतिशय मोठे असे सगळ्यांबरोबर एकत्र बसून संध्याकाळी ही मालिका बघू शकता, आवर्जून बघू शकता आणि तुम्ही ती बघाल अशी मला आशा आहे.
येस, नक्कीच. Thank you so much.
धन्यवाद.